आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही पण तुम्ही आजची कॅबिनेट आता आजच्या कॅबिनेट मध्ये तुम्हाला सगळ्या स्वयंची अंमलबजावणी करायला हरकत काय काहीच हरकत नाही करायचं आजच्या कॅबिनेट मध्ये त्यांनी घ्यावं नाही घेतलं ना। तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचं नाही मराठ्यावर अन्याय करायचा एवढा मोठा समाज असू नये त्यांना या समाजाच्या विरोधात जायचं समाजाला त्याला धडा शिकवणार आहे शंभर टक्के मग यावेळेस मराठा समाज सहा साडेसहा महिने झाले रस्त्यावर झुंजवतोय आणि सरकार जाणून बुजूनच देत नाहीयेत मागण्या आमच्या त्यामुळे आमच्या पुढे तेवढ पर्याय आहे आम्ही सुद्धा एकवटणार आहेत जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजीने ठरलेले जे पाच सहा मुद्दे ते जर नाही घेतले गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले गृहमंत्री तर द्वेष केल्यासारखंच बोलायला लागले तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा नोटिफिकेशन काढलं सगळे सोयऱ्यांचं या नोटिफिकेशनवर जवळपास आता आठ लाख सत्तेचाळीस हजार एवढ्या हरकती आलेल्या आहेत सव्वीस एक दोन हजार चोवीस ला ही आपण अधिसूचना जनतेच्या सूचना हरकतीसाठी काढली आणि सोळा दोन चोवीस पर्यंत आठ लाख सत्तेचाळीस हजार एवढ्या त्याच्या हरकती सूचना आलेल्या आहेत सदर हरकती सूचनांची नोंदणी आणि छाननी याची कार्यवाही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत मार्फत प्राधान्याने सुरू आहे पूर्णपणे टीम त्याच्यामध्ये काम करते पाच विभागाचे दोनशे सहासष्ट अधिकारी कर्मचारी त्याच्यात काम करत आहेत आणि डे नाईट त्याच्या शनिवार रविवारी देखील काम करत आहेत आणि यावर खूप मोठ्या प्रमाणावर छाननी झाली आहे आता हे सर्व कर्मचारी अधिकारी निवडणूक प्रक्रियेमध्ये या ठिकाणी त्यांच्यावरती जबाबदारी देखील आहे आणि त्यामुळे या संपूर्ण जे आठ लाख सत्तेचाळीस हजार हरकती सूचना आलेल्या आहेत त्या त्यांना थोडी अवधी आम्हाला नक्की लागेल कारण यामध्ये त्या लोकांना पत्र पाठवणं त्यांची माहिती कोणाला आवश्यक वाटल्यास त्याला माहिती द्यायची असेल तर त्या माहिती देण्यासाठी त्याची माहिती घेण्यासाठी देखील दे त्याला वेळ द्यावा लागतो आणि यामध्ये सर्व हरकती त्याची नोंदणी आणि छाननी झाल्यानंतर अंतिम अधिसूचनेचा मसुदा विधी व न्याय विभागाकडून तपासून शासनाच्या मान्यतेने अंतिम अधिसूचना आम्ही प्रसिद्ध करण्यात येईल कारण आता जे जे आम्ही केलं जे जे बोललो सरकार ते ते आम्ही केलेलं आहे त्यामुळे दहा टक्के आरक्षण दिलं ते आज आपलं लागू झालं कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हती ती कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत जो कायदा नियम पूर्वीपासूनचा आहे तो लागू केला जस्टिस शिंदे कमिटी यांची कमिटी पूर्ण काम करते आहे ते आम्ही केलं आणि त्याचबरोबर हे अंतिम नोटिफिकेशन जे आहे सूचना हरकत आल्यामुळे घाई गडबडीमध्ये जर कुठला निर्णय घेतला तो ते टिकणार नाही आम्ही कुणालाही फसवणार नाही हे पहिल्यापासून आमचं मत आहे जाहीरपणे आम्ही सांगितलं जाहीरपणे शिवाजी महाराजांची शपथ घेतली जाहीरपणे आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि आरक्षण दिलं आता आपल्याला माहीत आहे त्या आरक्षणाचा फायदा दहा टक्के मराठा समाजाला मिळतो आहे मिळू लागलेला आहे त्यामुळे माझी विनंती आव्हान आहे सगळ्यांना की सरकार देणार आहे सरकार सकारात्मक आहे सरकार पूर्णपणे दिलेला शब्द पाळणार आहे त्यामुळे आता यामध्ये देखील ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी हरकती ज्या आलेल्या आहेत या हरकतीची छाननी आणि सगळे जे काही तपासणी आहे ती करून आम्ही अंतिम सूचना देखील कायद्याची सगळी प्रक्रिया पूर्ण करून या ठिकाणी चार महिन्यामध्ये अंदाजे अंदाजे चार महिन्यात आम्ही तेही काम पूर्ण